मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत चोवीस ऑगस्ट रोजी किनी येथे आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमाच्या तयारीचा पालकमंत्री संजय राठोड यांनी आढावा घेतला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा वाजता किनी येथे आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमाच्या तयारीचा पालकमंत्री संजय राठोड यांनी आढावा घेतला. कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात असून वेळेत सर्व कामे पूर्ण करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी यावेळी केल्या. बैठकीला पालकमंत्र्यांसह आमदार मदन येरावार, आमदार नामदेव ससाने, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, उपवनसंरक्षक धनंजय वायभासे, अतिरिक्त जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष धोत्रे, निवासी उपजिल्हाधिकारी प्रकाश राऊत यांच्यासह कार्यक्रमाच्या नियोजनासाठी तयार करण्यात आलेल्या विविध समित्यांचे प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी प्रशासनाने पन्नास हजार महिलांचे नियोजन केले आहे. महिलांची संख्या वाढल्यास त्यांची बसण्याची गैरसोय होऊ नये यासाठी अतिरिक्त व्यवस्था तयार ठेवावी. महिलांना बसमध्ये खाद्यपदार्थ, पिण्याचे पाणी देण्यात यावे. प्रत्येक बसमध्ये समन्वयासाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात यावी. ठिकठिकाणाहून येणाऱ्या महिलांना पार्किंगपासून खूप लांब चालत जावे लागू नये यासाठी पार्किंग मंडपाच्या जवळ आणि तालुकानिहाय करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी यावेळी केल्या. पावसाळ्याचे दिवस असल्याने पावसाचा अंदाज घेऊन व्यवस्था करण्यात यावी. भोजन, वाहतूक, पार्किंग, बसण्याची व्यवस्था, सुरक्षा, कार्यक्रमाच्या दिवशी वळण रस्ता आदींचा सविस्तर आढावा घेतला. जिल्ह्यात ठिकठिकाणाहून येणाऱ्या महिलांना एकसारखे आणि उत्तम दर्जाचे खाद्यपदार्थ देण्यात यावे. त्या दिवशी कडक ऊन असल्यास पर्यायी व्यवस्था म्हणून कूलर, पंखे उपलब्ध ठेवण्याच्या सूचना आमदार मदन येरावार यांनी केल्या. यावेळी समिती प्रमुखांकडून त्यांच्या कामाचा आढावा घेण्यात आला. प्रत्येकाने आपापल्यावर सोपविलेली जबाबदारी चोखपणे पार पाडावी. कार्यक्रमात कोणत्याही प्रकारची गैरसोय, कमतरता राहू नये. यवतमाळ येथे आयोजित हा कार्यक्रम इतर जिल्ह्याच्या तुलनेत सर्वोत्कृष्ट कसा होईल यासाठी प्रत्येकाने सामूहिकपणे काम करावे, असे पालकमंत्री राठोड यावेळी म्हणाले. कार्यक्रमस्थळी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना धनादेशाचे वितरण करण्यात येणार आहे. कार्यक्रमास महिलांसह सरपंच मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे.